ह्या एक्झरसाईज फक्त न फक्त थाईज कमी करण्यासाठीच आहेत. जाडच्याही जाड मांड्या आहेत किंवा जाड हिप आहे त्या कमी करण्यासाठीची एक्झरसाईज आहे. दोन्ही पायात 2 फुटा इतकं अंतर घ्यायचं आहे. सुरुवातीला थोडीशी सोपी स्टेप्स आहे. डावा पाय एकदा 90 डिग्रीला, परत उजवा पाय एकदा 90 डिग्रीला, दोन्ही हात शोल्डरच्या बरोबरीने. काउंटिंग 15, 20. जर बिगनर असाल तर 10 करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. Holding. 1, 2, 3, 4, 5. थोडीशी पाठ सरळ स्ट्रेट ठेवायची आहे. Same opposite. 1, 2, 3, 4, 5. Relax. श्वास भरून घ्या. त्याच पोझिशनमध्ये तसंच थांबायचं. हे पहा, सेकंड वीकमध्ये काउंटिंग तुम्हाला वाढवलं पाहिजे. कमीत कमी याच्या काउंटिंग तुम्ही 30-40 केलं पाहिजे सेकंड वीकमध्ये. ओके, आता हा फर्स्ट वीक आहे, काउंटिंग कमी कमी. थाईजसाठी तुम्ही डबल एक्झरसाईज केलं तरी चालेल, दिवसातून 2 टाईम केलं तरी चालेल. दोन्ही हात शोल्डरच्या बरोबरीने ठेवायचं आहे, फक्त हिपला अप अँड डाऊन तिथल्या तिथंच. Counting 20. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18. Holding घ्या. दोन्ही हात वरती नमस्काराच्या स्थितीमध्ये, दंड कानाला चिकटलेले असू द्या, हातांचे elbow straight. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आणि ह्या एक्झरसाईजमध्ये 10-10 सेकंडचा ब्रेक तुम्ही कंपल्सरी घेतलं पाहिजे. दोन्ही पायांना रिलॅक्स करा आणि रिलॅक्स केल्यानंतर तुम्हाला बिलकुल पेन होणार नाहीत. नी पेनवाल्यांनी ही एक्झरसाईज बिलकुल करायच्या नाही आहेत. श्वास भरून घ्या. एकदा राईट पाय फोल्ड, एकदा लेफ्ट पाय फोल्ड. तुम्हाला जेव्हा साईड चेंज करताना तुम्ही हाताचा आधार घेऊ शकता, जर घ्यायचं असेल तर, नाही घ्यायचं असेल तर नो प्रॉब्लेम. याने थाईज फार लवकर कमी होतात. आणि हे डेली तुम्ही 2 टाईम एक्झरसाईज केलं पाहिजे. सर्वच मी ज्या आजच्या ज्या एक्झरसाईज दाखवलेल्या आहेत ते टू टाईम करा. आणि याला जेवणाची अट नाही आहे, तुम्ही केव्हाही एनी टाईम तुम्हाला वेळ मिळाल्यावर तुम्ही करू शकता. या एक्झरसाईजची काउंटिंग आहे 15, बिगनर असाल तर 10. आता होल्डिंग घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
रिलॅक्स. आता side change, same opposite holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Result आठवड्यामध्येच येऊन जाईल तुम्हाला. यानंतर तुम्ही चेअरचा वापर पण करू शकता. पायाला रिलॅक्स करण्यासाठी त्या स्टेप्स घ्या. यानंतर चेअर ठेवा किंवा भिंतीचा वापर करा किंवा विंडोचा वापर करा. उजवा पाय जर लावला तर तो पाय 90 डिग्रीला घ्यायचा आहे, डावा हात वरती उचलायचा आहे. याच्या काउंटिंग 20. 1, एक वेळेस हात लाँग ठेवायचा आहे, दुसऱ्या वेळेस हात जोडून ठेवायचा आहे. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Holding. 1, पूर्ण फॅट पण कमी होऊन जातात वन साईडचे पण. 2 3 4 5 6 7 8 9 10. आता यामध्ये परत दोन्ही हात जुळवायचा आहे, पुश करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता साईड सेम अपोजिट. 1 घ्या, सेम अपोजिट 90 डिग्री पाय ठेवा. 2, थोडंसं पायात हळूहळू अंतर वाढवा. 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. Holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता दोन्ही हात जुळवून घ्या, होल्डिंग. थोडंसं बॉडी टर्न केलं तरी चालतं तुम्हाला, फ्रंटच्या बाजूला पाहिलं तरी चालतं, पण डेली प्रॅक्टिस करा, नक्की रिझल्ट आहे. Okay, bye bye.